तर बहिणीनो भावानो शुभ सकाळ. बघा एका ताईनं मला सुंदर अशी कमेंट केली की कविता ताईची आई असं म्हणत जाऊ नको, एकतर त्यांना आई म्हणत जा नाहीतर मावशी म्हणत जा. तर मी त्यांना आता आईच म्हणते बरं का. मला आई अशा म्हणत होत्या की आईबापापेक्षा नवरा आपला पती परमेश्वर असतो, काय असेल ती सगळं आपलं नवराच असतो तो, असं असतं का? मी तुम्हाला विचारते, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आईबापापेक्षा पण नवऱ्याला महत्त्व देणार की नाही असं नाही, पण कसं पंचवीस वर्ष त्यांनी सांभाळ करून लहानाचं मोठं करून शिक्षण देऊन आपलं लग्न करून आपल्याला पाठवलेलं असतं. पंचवीस वर्षात राहिलेली नाती बघा एका दिवसात आपण ती तिथनं सोडून यायचं तर सोपं असतं का सांगा बरं? हां, आईबापाचं लय आपल्यावर हे असते हो, सांगाय सुद्धा मला येईना एवढं. म्हणजे बघा की आई वडील काय आपल्याला निम्यातनं सोडून देत नाही, ती किती कष्ट करून घाम गाळून आपल्याला शाळा शिकवते ती, करते ती. नवऱ्याला पण महत्त्व द्यायचं घेव, पण किती. आता लग्नानंतर नवरा आपला, पण लग्नाच्या अगोदरचं काय? हां, लग्न करायच्या अगोदर आपण आईवडिलांपाशीच असतो, त्या आईवडिलांना तर आपण नवऱ्यासाठी महत्त्व द्यायचं सोडून द्यायचं म्हणलं कसं सांगा बरं तुम्ही. मला तर माझ्या वडिलांची लय आठवण येते खरंच, आणि आठवण आली की मी फोन करून बोलत असते. भावाने जर फोन उचलला असला तर मी लगेच म्हणत असते अण्णा कुठं आहे, तर लगेच दी म्हणत असते. कारण मला जर इथं काय दुःख झालं, काय सांगायचं असलं, मग मी अण्णाला आपलं फोन करत असते. खरंच न बापाचं न पुरीचं नातं हे असं हळवंच असतं बघा. म्हणजे मुलगी कोणाजवळ एवढी खुश नसते तेवढी तिच्या वडिलांजवळ खुश असते बघा. मी म्हणत नाही आई, मला असं म्हणायचं होतं की आई न वडील, आईपेक्षा वडिलांवर चिमूट बरं होईना पण माया जास्तच असते बघा मित्रांनो. आठवड्यात बघा गावाला गेलती, म्हणजे माझ्या माहेरला गेलती. माझ्या चुलत बहिणीच्या मुलीचं लग्न होतं. मग लग्नाला गेल्यावर बघा इतका सुंदर प्रसंग आहे ना, तुम्हाला सांगते बघा. अक्षदा पडत असताना माझ्या बहिणीचं डोळं असं भरून आलतं, तिला बघून माझ्या डोळ्यात पाणी आलं, इतकं असं रडू आलं बघा. अक्षदा संप संपेपर्यंत आम्ही म्हणजे रडतच होतो. आम्ही नऊ जण चुलत बहिणी, सग एकीच्या ना एकीच्या डोळ्यात पाणी होतं बघा, कारण ती एका लेकीचं लग्न होतं बघा.
असं वाटायचं. आणि आम्हाला ना दोघींनाच फक्त मुली नाही त्या, नाहीतर बाकी सगळ्या उरलेल्या आम्ही बहिणी आहे ना त्यांना सगळ्यांना एक एक होईना दोन दोन मुली आहेत त्या बघा. मग सगळ्याजणी परत म्हणायला लागल्या आपल्या पण मुलींचं असं ल मग लहान आहे त्या ना, तिच्या मोठ्या आहेत त्या, ती मोठी असल्यामुळे तिच्या पुरी मोठ्या आहे, त्याला शिक्षण झाले. तसं माझी दुसऱ्या बहिणीच्या ती लहानच आहे त्या, त्यामुळं त्यांचं पण परत लग्न होणार ना. त्यामुळं त्या ठिकाणी आम्ही त्यांना बघितलं की आम्हाला सुद्धा वाईट वाटलं, कारण माझ्या माझी पण मुलगी एक ना एक दिवस असं लग्न करून ती जाणार आहे. वाईट वाटतं व एवढं सांभाळायचं, शिक्षण करायचं. आता एवढी लहान आहे तोपर्यंतच माझ्या मनात विचार येतात की ताईचं लग्न होणार, ती लग्न करून जाणार, म्हणजे माझ्यावनीच की हो. कधी दिवस संपतेलं, कधी लहानाचं मोठं होतंय कळत सुद्धा नाही. मला सुद्धा वाटाय, मी आठवी नववीला शाळेत अस होती बघा. परत नंतर दहावीत असं बारावी शिक्षण झालं, नंतर एका एक पाच सहा महिन्यानंच माझं लग्न झालं बघा. मला वाटत सुद्धा नव्हतं ही योग येईल, माझं लग्न होईल. पण योगायोग बघा झालं माझं लग्न. मला एक मुलगी आहे. माझं नवऱ्याचं पण लय जीव आहे बघा ताईवर, लय म्हणजे लय माया करते. तर तुम्हाला तर मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तिच्यासाठी त्यांनी पोळी बनवली होती अंड्याची. मी म्हणलं नुसतं तुम्ही बनवून द्या तिला, तर बनवली. म्हणलं नाही तर मला येईल का नाही, मी करतच नसतो, तुझी तू कर, कशी का होईना पण केली बरं का त्यांनी. एवढी माया बघा पोरीसाठी, ती काय पण करते. तर मला सुद्धा मग सांगताना सांगते तर तिची काळजी घेत जा, उन्हात जाऊ देत जाऊ नको, तिच्याकडे लक्ष देत जा, चिखलात पाण्यात खेळत देत जाऊ म्हणजे खेळत जा देत जाऊ नको, कारण तिला पण सर्दी त्रास आहे हो. म्हणजे तिची सर्दी वाहत नसल्यामुळं ना तिला त्रास भरपूर होतो, तिला दम्याचा त्रास होईल म्हणून पुढं डॉक्टरांनी सांगितले, म्हणजे तिची काळजी घेत जा एवढं त्यांनी सांगितलंय बघा मला. खरंच बापाची लेकीबद्दलची ओढ वेगळीच असती. तिला काय आणायचं झालं तर मम्मीनं नाही देऊ दे तुला, मी देतो असं तिची समजूत काढणार, तिच्याशी खेळणार, गप्पा मारणार. तिनं पण असे माझ्यापेक्षा ना तिच्या वडिलांना लय वेळ देते आणि त्यांच्याबरोबर असल्यावर खुश पण असतीच असती, पण त्यांच्या संग खेळणार, पप्पा असं पप्पा तसं, लय भारी बोलते बघा. ह्यांनी पण म्हणते तर जते आपल्याला पण एकच मुलगी आहे, मुलगी असली म्हणून काय झालं म्हणते तर मुलासारखीच आहे मुलगी पण, दोन्ही घरी दिवा लावती म्हणते तर तू पण एक मुलगीच आहे, त्याच्यावरूनच लक म्हणजे ओळखत जा. मला पण वाईट वाटतं व मला पण वाटतं मुलगा असता म्हणजे वेगळंच वातावरण असतं ना. आणि पुरुषांच्या म्हणजे डिमांडच असते की व मला पोरगच पाहिजे, हेच पाहिजे, तसं काय सुद्धा नाही बघा ह्यांचं. असेल तसं कसं असेल तसं म्हणते तर पोरगी तरी काय पोरगं तरी काय, उद्या तिला शिकवून मोठं करू म्हणते तर काही अडचण येत नाही.